लिंगनूर येथे भाजपच्या प्रचार फेरीला प्रचंड जनसमुदाय. लिंगनूरमधील बौद्ध समाजाचा भाजपच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा. आरग जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार सौ शोभाताई खोत आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ जयश्रीताई पाटील यांची लिंगनूर येथे प्रचार फेरी काढण्यात आली. प्रथम ग्रामदैवत श्री हनुमानाचे दर्शन घेऊन लिंगनूरमधून मुख्य बाजारपेठेतून फेरी काढण्यात आली. प्रचार फेरी चालू असताना सगळ्यांनी दिलेल्या घोष विजयाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. लिंगनूर येथील बौद्ध विहारमध्ये जाऊन उमेदवारांनी दर्शन घेतले. यावेळी बौद्धवंदना करून आशीर्वाद घेण्यात आला. यावेळी बौद्ध समाजाचे कुमार बनसोडे यांनी सांगितले की लिंगनूरमधील बौद्ध समाजाचा भाजपच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा आहे. प्रचार फेरीमध्ये सरपंच दादासाहेब मगदूम, उपसरपंच विमल मगदूम, माजी सरपंच पिंटू पाटील, वसंत खोत, नंदकुमार नलवडे, मारुती बागे, कुमार बनसोडे, दिलीप बनसोडे, राजाराम तात्या नाईक इत्यादी प्रमुख कार्यकर्ते आणि शेकडो नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर नतमस्तक झालात. मी नक्कीच तुम्हाला सांगतो, आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो आणि तुम्ही देखील या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून येणार आहात, याची काही काळजी करायची आवश्यकता नाही. त्यामुळं आपण या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांच्या समोर सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन आपण त्यांना विजयाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. सर्वांनी हात जोडायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Lingnur.